जाऊ दे मला, लय टाइमपास होतो.
<laughs> Good morning.
Very good morning.
पाच वाजलेत, पाच नाही साडेपाच होत आहेत. पाच वाजता उठलोय, उगाचच लागलाय timepass. Bye bye. Good morning बाप्पा. चला किचन वाट बघते. मी तुम्हाला सांगितलं की कृतज्ञतेची डायरी मेंटेन करा, रोज ग्रॅटिट्यूड जर्नल लिहायला सुरुवात करा. पण खरं सांगू, सुरुवात जेव्हा आपण करतो ना तेव्हा डेली ना नाही पॉसिबल होत. कधी आपण लिहितो, कधी विसरतो. आणि आत्तासुद्धा मी रोज लिहिते का, तर नाही, कधी कधी माझ्याकडूनही राहून जातं. ज्या दिवशी खूप टायर्ड झालेलो असतो, कुठेतरी बाहेर गेलेलो असतो, आपण कंटाळलेलो असतो, आल्यानंतर कधी एकदा बिछाण्यावर पडेन आणि घरातली कामं तर वाटच बघत असतात, तेव्हा सगळं काही आवरून आपल्याला पटकन झोपायचं असतं. आणि मला तर इतकी झोप प्रिय आहे, काय सांगू मी तुम्हाला. पडल्या क्षणी मला झोप लागते, म्हणजे ना लिटरली आहो बोलतात की किती तू झोपाळू प्राणी आहेस. तर मी सांगते तुम्हाला पुढे की कशा पद्धतीनं ग्रॅटिट्यूड डायरी मेंटेन करायला सुरुवात करायची. त्या अगोदर इथे बघा, बऱ्याच दिवसांपासून मी तुम्हाला हे दाखवेन सांगेन म्हणतीये, पण राहून जात होतं आणि सॉरी त्यासाठी. हे बघा की माझ्याकडे जे काही कास्ट आयर्नची भांडी आहेत ती मी मेंटेन कशी करते. हां, ती खूप छान दिसतात व्हिडिओमध्ये, पण पाहताय तुम्ही इथे या कढईची हालत सध्या काय आहे. तर मी हे तुम्हाला साईडचं बोटाने दाखवलं ना, ते कोटिंग झालेलं आहे, म्हणजेच प्रॉपर सीझनिंग झालेली कढाई आहे. पण माझ्याकडे येणारी माझी जी मेड आहे ती अतिच जरा कामसू आहे. म्हणजे मी तिला सांगते, बाई जरा कमी घास या कढाईला, तर ती इतकी छान जोर लावून भांडी घासते. तुम्ही म्हणजे triplyची भांडी बघताय कशी चमकतायत. मला काही जणींनी इन्स्टावरती डी एम करूनही विचारलं होतं की तू कशी मेंटेन करते, तर मी विशेष असं काही करत नाही आहे. कविता माझ्याकडे येणारी ती छान मेंटेन ठेवते माझी भांडी, आणि ही कढाई तिच्या घासण्यामुळं अशा पद्धतीनं त्याचं मधलं कोटिंग निघून गेलेलं होतं. मग अशा वेळेला काय करायचं, जास्त लोड नाही घ्यायचा, धुवायचं तो जो काही गंज झालेल्यासारखा प्रकार दिसतो, आणि त्यानंतर मस्तपैकी छानशा कपड्यानं ते पुसून घ्यायचं आणि पुन्हा यूजमध्ये आणायची. मग मी पुन्हा आता आज कवितेला आठवणीनं सांगणार की राणी या कढाईला थोडंसं कमी घास बाळा. <laughs> हो, असं सांगावं लागतं तिला की जास्त जोर लावू नको. म्हणजे काही कामावाले असतील की त्यांना सांगावं लागत असेल की बाई घासा जरा प्रॉपर भांडी घासा, पण माझी माझ्याकडे येणारी ही जी काही कविता आहे ना तिला उलटं आहे की सांगावं लागतं तिला की जरा कमी घास या कढाईला. ओन्ली त्याचा जो काही आपण भाज्या बनवतो ना कढाईमध्ये, आमटी वगैरे, तर त्याचा जो काही स्मेल आहे, ऑर्डर आहे, तो निघून गेला ना की बस झालं. जास्त त्याला घास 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 घासायची गरज नसते. आणि जेव्हा आपण जास्त घासतो तेव्हा ती कढईची हालत तशा प्रकारे होते. तर हे असं आहे, अशा पद्धतीने मी मेंटेन करते. विशेष वेगळं असं मी आता काहीच करत नाही, कारण मी खूप वर्षांपासून आता ही भांडी वापरतीये, त्यामुळे वेगळं काही करावं नाही लागत आहे. झाली पुन्हा ही कढाई आज रेडी होते वापरायला, कारण पुन्हा आता ही जी काही भाजी केली याचं तेल थोडंसं राहतं, म्हणजे आता हिला पूर्ण पुन्हा घासताना ना अगदी जोर लावून नाही घासायची, खरकटं त्याचं निघून गेलं ना प्रॉपर की झालं. हं?
आणि काही नाही हं, गरम केलं कढईला वास वगैरे नाही येत, बिलकुल वास येत नाही. बरं, मी ना इथे ही मटारची आणि सोया चंक्सची भाजी बनवली. मी आधीमध्ये खिमा करत असते त्या सोया चंक्सचा, पण आज मी अख्खेच ठेवलेले आहेत. त्यामध्ये छोटे आणि मोठे मिक्स होते. आणि जो काही आलू पराठ्यांसाठी मी जो बटाटा शिजवलेला होता ना, तो थोडासा उरला होता, म्हणजे जास्त झाला होता आलू पराठ्यांसाठी, म्हणून मग मी तो या भाजीमध्ये ॲड केला आणि छान लागत होता तसासुद्धा. तर अशा पद्धतीनं ना बटाटा मी खिसणीने खिसून घेते पराठ्यांसाठी, म्हणजे अजिबात त्या बटाट्याच्या गुठळ्या होत नाहीत. आणि आज मी चीजही प्रॉपर खिसून घेतले खूप सारं आणि हे आलू पराठ्यांमध्ये आता मी मिक्स करणार आहे. त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, चाट मसाला, गरम मसाला, लाल तिखट, मीठ हे सारं टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं जेव्हा चीज घालून आपण आलू पराठा करतो ना, तो अजूनच टेस्टी लागतो. खूप म्हणजे खूप टेस्टी झाला होता हा पराठा.
Different cities, friendly faces.
कृतज्ञतेची म्हणजेच ग्रॅटिट्यूडची डायरी कशी मेंटेन करायची किंवा मी कशी सुरुवात केली याबद्दल आपण बोलत होतो. तर हे बघा, अगदी ना संशोधनात सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे की रोज रोज लिहिणं पॉसिबल होतं का? नाही होत. तर काय करायचं, आठवड्यातून तीन वेळा तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करा लिहायला आणि त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही लिहिणार आहात ना, तर दिवसभरात घडलेल्या फक्त पाच गोष्टी चांगल्या लिहा. म्हणजे असं नाही की आपल्या बाबतीत काही घडतच नाही, खूप काही घडत असतं. अगदी साध्या सुध्या गोष्टींपासून तुम्ही सुरुवात करा. की आता फॉर एक्झाम्पल बघा हां, की मला ना एक जनवरीला देवाला कुठेतरी दर्शनासाठी जायचं होतं. मी तो vlog बनवला होता ज्यामध्ये मी अगारोचं स्ट्रेटनर वगैरे वापरलेलं दाखवलं आहे बघा. तर मी त्याच्याचसाठी ते तयार होत होते की देवाला जायचं, पण मला त्या दिवशी जाता नाही आलं. मग दोन तीन दिवसांनी जेव्हा मी अर्चूसोबत साड्या खरेदीला गेले होते ना, त्याच दिवशी सकाळी बघा मी कल्पनाची गाडी घेऊन दगडूशेठला गेले पहाटे पहाटे. तर मला त्या दिवशी खूप छान वाटलं की माझी एक तारखेची इच्छा अगदी दोन तीन दिवसात का होईना पण लगेच पूर्ण झाली आहे आणि बाप्पाचं छान नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या आठवड्यातच छानसं दर्शन झाले. म्हणजे माझी मनापासून इच्छा होती देवाला जाण्याची, ती माझी पूर्ण झाली आणि त्याच्यासाठी मी खूप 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 ग्रेटफुल आहे. तर हे एक मी उदाहरण दिलं तुम्हाला. अशा पद्धतीनं आपण अगदी साध्या सुध्या छोट्या आपल्या मुलांच्या वागण्याबद्दल, आपल्या नवऱ्याच्या, आपल्या दिवसभरात आपण ॲक्टिव्ह राहिलो, आपल्याला काय काम करायचं होतं, आपण काय ठरवलं होतं, ते केलं, ते झालं, याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. ग्रॅटिट्यूड जर्नल मेंटेन करायला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल, घरीच असणाऱ्या एखाद्या वहीत लिहायला सुरुवात करा आणि ती वही आणि नोटबुक ना नेहमी रात्री झोपताना तुमच्याच आसपास दिसेल तुम्हाला. म्हणजे तुम्ही झोपायला ज्या रूममध्ये जाल तिथेच तुम्हाला ती आसपास दिसली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायची, एक छानशी जागा फिक्स करायची आणि झोपायच्या अगोदर जस्ट एक पाच ते दहा मिनटं द्यायची आणि त्यामध्ये तुम्हाला जे जे छान छान घडलं आहे, साधंसुधं का घडलेलं असेल ना, ते त्यामध्ये लिहायला सुरुवात करायचं.
कसं आहे माहिती आहे का, आपण जितका जास्त कृतज्ञतेचा सराव करू ना तितकी जास्त आपल्याला कृतज्ञतेची हळूहळू जाणीव व्हायला लागते आणि या भावनेची खरं तर जास्तीत जास्त जाणीव होणे हीच आनंदाची खरी गुरुकिल्ली आहे. म्हणजेच जास्तीत जास्त जाणीव जेव्हा तुम्हाला होईल तेवढा जास्त आनंद तुमच्या जीवनात येईल आणि यातूनच प्रत्येक मार्गाने तुमच्याकडे मग आनंद यायला लागेल. तेव्हा जेव्हा तुम्ही जीवनाच्या प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुमच्या जीवनात काय काय बदल होतोय हे बघा आणि मग ते बदलसुद्धा लिहायला सुरुवात करा.
Oh, oh. Of all the magic places in the world I've been to, this is where my heart is. Oh, you know it's true. No matter where I go, I'm coming home.
Abraham Lincoln काय म्हणतो माहिती आहे? जास्तीत जास्त लोक आपल्या मनात जसा विचार करतात ना त्याच प्रमाणात आनंदाने जगत असतात. आत्ता या क्षणाला मी ना योगा करून येते, त्यामुळे मी इतकी खुश आहे ना, छान वाटतं योगा केल्याने. आल्यानंतर मस्त सकाळीच मी बनवून ठेवला होता हा आलू पराठा. म्हटलं डबल डबल व्याप नको, तो मस्त गरम करून घेतला पुन्हा एकदा तूप टाकून आणि छान ब्रेकफास्ट करून दिवसभराची कामं केली. आता मी तुम्हाला भेटते डायरेक्ट संध्याकाळी.
अहोंनी आत्ता ही भाजी आणली आहे आणि माझा प्लॅन सगळा बारगळलाय. बरं काय हवंय तुम्हाला?
काय मला मिरचीची भजी मस्त चिरून त्यात थोडंसं
या मिरचीचे भजी हवेत. काय घालायचं असतं? काय बेसनच की, बेसनात बुडवूनच ना तळायचं ना डायरेक्ट. किती किती भज्यांचं?
बेसनमध्ये ओवा वगैरे घालतात ना जरा तिखट.
हा ओवा घालेन ना, ओवा मीठ घालेन ग, घालेन सुगरण. अर्ध्या मिरचीचं करते, अर्ध्या मिरचीचं नंतर करू का? एवढ्या सगळ्या मिरची
अर्ध्या मिरची नंतर ते वेगळा आहे माझ्या डोक्यात दुसरा पण प्लॅन आहे.
भाजून शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मसाला घालून.
शेंगदाणे वगैरे कूट घालून मसाले ते.
बरं एवढ्या करू का मग?
हां, ठीक ठीक.
जाडवाल्या ठेवते भाजायला आणि एवढ्या करते आणि चार ठेवते भाजायला. हं?
हम्म.
बस झाल्या ना चार?
बर.
मला पिठलं पण करायचं आहे यार, लसूण पाहिजे त्याच्यासाठी. गावरान लसूण संपला, आता या लसणावर यावं लागले. हा आम्हाला आवडत नाही खरं तर, पण सोलायला हा खूप इझी जातो.
हम्म.
चला पटकन बेसन करते, त्या दिवशी सारखं करते चून.
चून कर चून.
हम्म.
चून आपण जेवढं होईल तेवढं कर पाहिजे. आमच्या एवढं काही कमतरता नाही.
देखो नहीं ऐसे.
काही दिवसांपूर्वी मी विदर्भ स्पेशल बेत केला होता ना, तर त्यामध्ये जे काही चून केलं होतं म्हणजेच बेसन बनवलं होतं त्यांच्या पद्धतीनं, जसं की या साऱ्या फोडणीमध्ये आता ही जी काही कढाईमध्ये मी फोडणी केली त्या कढाईमध्ये बेसनचं पीठ भाजून घ्यायचं प्रॉपर आणि मग त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. या पद्धतीनं मला पुन्हा एकदा आज बेसन करावंसं वाटले, खायची इच्छा झाली, कारण त्या दिवशी ते राईससोबत एन्जॉय केलं होतं, आज बाजरीच्या भाकरीसोबत बेसन खायचं आहे. आ हा हा मस्त ना. तर तुम्हाला पाठीमागे दोन भरण्या दिसत आहेत, ज्यामध्ये मी बेसनचं पीठ म्हणजे सॉरी डाळीचं पीठ ठेवलेलं आहे. तर या बरण्या ट्रिओच्या आहेत. या भरण्यांबद्दल खूप वेळा विचारलं गेलं आहे. तर यानं मी फ्लिपकार्टवरून घेतल्या होत्या. जवळपास दीड लिटरची एक बॉटल आहे, काचेची आहे आणि तिचं जे झाकण पाहताय ते पूर्णपणे स्टीलचं आहे बरं का. आणि ट्रिओ बाय मिल्टन याच्या या बॉटल आहेत. जार बोलतो आपण याला ॲक्च्युली. तर असे माझ्याकडे अजून सहा वेगळे जार आहेत, ज्याला ना झाकण जे आहे ते पूर्णपणे स्टीलचं नाही आहे, त्याला मध्ये प्लास्टिक आहे, ते फुटू शकतं, तुटू शकतं. पण हे मात्र ना पूर्णपणे स्टीलचं झाकण आहे. या झाकणाबद्दलही विचारलं गेलं होतं म्हणून मी सांगितलं. आणि ह्या खरंच खूप चांगल्या बॉटल्स या जार्स मिळालेले आहेत. सॉरी सॉरी बॉटल नाही बोलायचं, जार बोलायचं, जार. <laughs> तर या ना फ्लिपकार्टवरती अवेलेबल असतील तर मी टॅग करेन, खरंच खूप भारी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी टिकवलेत त्या आणि खूप सारे आहेत माझ्याकडे, जवळपास I think चौदा बॉ चौदा असतील असे जार माझ्याकडे. हो, चौदा किंवा बारा I think so. तर माझं जे वरती रॅक आहे ना ते पूर्णपणे याच जारने भरलेलं आहे आणि खूप कामाची चीज आहे ही. तर हे बघा, अशा पद्धतीनं विदर्भामध्ये बेसन बनवतात की फोडणीमध्ये छानपैकी ते डाळीचं पीठ भाजून मग गरम पाणी ॲड केलं जातं. दोन्ही पद्धतीनं करतात ॲक्च्युली. मला कल्पना बोलली की नाही वरून वैरून पण आम्ही करतो. म्हटलं ठीक आहे, आता ती आमची जुनी पद्धत आहे, तुमच्या नवीन पद्धतीनंच काही दिवस करू आता. <laughs> तर आणि अहोंनी जी काही मिरची आणली आहे त्या मिरचीसाठी आता हे सुरू आहे. खरं तर भाजी ना आहोत जास्तीत जास्त घेऊन येतात. काय होतं आहे की माझ्याकडे टू व्हीलर नाही आहे. जर का मी योगा करून येता येता समोरच्या दुकानात गेले ना तर मग छान ताजी भाजी घेऊन येते, नाहीतर बऱ्याच वेळेला आहोच ऑफिसमधून येता येता घेऊन येतात. बरं पडतं, पेट्रोलही वाचतं, वेळही वाचतो आणि काय हरकत आहे ना, शेवटी ती निवडायला आणि बनवायला मलाच लागणार आहे, मग आहोनी आणली म्हणून काय बिघडलं. तर हे असं आहे आमच्याकडे, कामं ही तुझी ही माझी असं नाही आहे आणि हे तुम्हाला माहिती आहे आता. तर हे बघा, मस्त अशी ही बाजरीची भाकरी आता, आहा हा, आणि ते विदर्भ स्टाईल बेसन, तळलेली मिरची आणि याच्यासोबत ओल्या कांद्याची पातही आहो घेऊन आले, तर तीही घ्यायची.
Seen many places where the beauty never ends.
आमच्याकडे ना रात्रीच्या जेवणासाठी थोडासा सुद्धा वेळ होऊन चालत नाही आहे. बघा आज थोडा वेळ झाला होता, मी वेगळाच काहीतरी एक नवीन कारनामा करत बसले होते, त्यामध्ये वेळ गेला. कळेल तुम्हाला पुढे येईल त्याचाही व्हिडिओ लवकरच आहे, काहीतरी नवीन नवीन पाहायला मिळेल तुम्हाला काहीतरी. असे उद्योग मी करत असते, मूड होईल माझा तसा, तर त्यामध्ये मी बिझी होते आणि मग तोपर्यंत स्वयंपाकाला लेट झालं, म्हणून मग आता आहो आलेत मदतीला. तर चला, झाला आहे आता सगळा स्वयंपाक. बघा मस्त बनतं हे असं बेसन, चुकून थोडंसं जास्त बनलं आहे माझ्याकडून. आता उद्या दिवसभरही मलाच खावं लागणार आहे हे. आणि हे भजी.
ए चला, भजी तयार आहेत.
द्या द्या, लाव लाव.
आहोनी कांदा किती छान स्वच्छ धुवून कट करून ठेवलाय. घ्या हो, चला तोंडी लावायला.
आलो आलो.
हं.
बाकीचं जेवण घेते मी. चलो.
किती ओठा माझा खराब झाला होता ना, पण झाला की नाही चकचकीत. अगदी मनाला जड जरी वाटत असलं, मनावरती अगदी दगड ठेवून ते काम करायचं, पण करायचंच. कारण उद्या सकाळी पहाटे उठल्यानंतर ओठा असा फ्रेश दिसायला हवा आणि आपला गॅस. तर मला विचारलं होतं की चिया सीड्स कशा पद्धतीनं भिजवते वगैरे, तर काय नाही हो, सिम्पल आहे. ग्लासभर पाणी घ्यायचं आणि एक चम्मच त्यामध्ये चिया सीड्स घालून द्यायचे, मिक्स करून द्यायचे. आणि वरती मी आता झाकण वेगळं ठेवायला न नको म्हणून मग मी बदाम ज्या डब्यामध्ये भिजवलेत की नाही तो डब्बाच तिथे ठेवून दिला आहे. एक दिवस चिया सीड्स शिजवायचे, सॉरी भिजवायचे आणि दुसऱ्या दिवशी जिरा भिजवायचा आणि असं अल्टरनेट पित राहायचं. हे सध्याचं माझं रुटीन आहे आणि फरक पडतोय बरं का, नक्की करून बघा तुम्हीसुद्धा. आणि चला, अशा पद्धतीनं आजचा दिवस असा साधा सिंपल गेलेला आहे. आणि काय हो, रोजच्या आपल्या ना साध्या सुध्या नॉर्मल मध्यमवर्गीय लोकांच्या आयुष्यामध्ये काय रोज नवीन नवीन घडणार आहे सांगा. हं? तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यातून काही कृतज्ञतेबद्दल, डायरीबद्दल जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिली आहे ती कशी वाटली तीही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा जर का तुम्ही अजूनही केलं नसेल तर. प्लीज प्लीज प्लीज, आमच्यासाठी मोटिवेशन आहे हो ते. चला बाय, उद्या भेटू पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.